बातमी आहे पत्नी अंकिताने पती सूरज काळभोरच्या केलेल्या खुनाची. रविवार दिनांक 4 जून रोजी सूरज काळभोर, वयवर्ष 28, राहणार आकुर्डी, Pimpri Chinchwad या तरुणाचा गहुंजे हद्दीतील शेतात खून झाल्याची घटना घडली होती. सदर घटनेचा पोलिसांनी काही तासातच छडा लावला असून सूरज काळभोर याची पत्नी अंकिता हिनेच सूरजचा खून केला असल्याची स्वतः कबुली पत्नी अंकिता हिने पोलिसांना दिली आहे. लग्न झाल्यापासूनच नवरा रात्री त्रास देत असल्याच्या कारणावरून आपण त्याचा खून केला असल्याची कबुली गहुंजे येथील खून प्रकरणातील पत्नीने पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज हा आकुर्डी येथील एका शाळेत डाटा ऑपरेटरचे काम करत होता. दरम्यान 1.5 महिन्यापूर्वी सूरज याचे गहुंजे येथील संतोष बोडके यांची मुलगी अंकिताशी विवाह झाला होता. परंतु पती सूरज हा लग्नानंतर रात्री त्रास देत असल्याच्या कारणावरून पत्नी अंकिताने सूरजचा काटा काढायचे ठरवले आणि खून केला. अंकिताने नेमका खुनाचा कट कसा रचला? सूरजचा खून करण्यासाठी अंकिताने अतिशय शांत डोक्याने प्लॅन केला होता. रविवारी सकाळी प्रतिशिर्डी शिरगाव येथे पतीसोबत जाण्याचे ठरवले. त्यानंतर अंकिताने दुपारी सूरजला माहेरी नेऊन जेवू घातले. त्यानंतर शेत दाखवण्याच्या बहाण्याने त्याला निर्मनुष्य असलेल्या शेतात नेले. शेतात जाण्याआधीच अंकिताने घरातून लपवून चाकू सोबत घेतला होता. सूरज अंकिता शेतात गप्पा मारत होते. दरम्यान अंकिता लघुशंकेच्या नावाखाली बाजूला गेली. यावेळी पती सूरज हा मोबाईलमध्ये पाहत होता. त्याचे लक्ष मोबाईलमध्ये होते, तो बेसावध होता. हीच संधी साधून पत्नी अंकिताने पाठीमागून येऊन पती सूरजच्या गळ्यावर वार केल्याची स्वतः कबुली पत्नी अंकिताने पोलिसांना दिली आहे. पत्नी अंकिताला पोलिसांनी ताब्यात घेतले असून अशा पद्धतीने Pimpri Chinchwad परिसरात घडलेल्या ह्या खुनाच्या घटनेमुळे शहर मात्र हादरले आहे.